भोजन मात्रेत करा, भोजनाकरता मात्र आहे. जास्त जर भोजन केलं ना, अन्नाची पंडुसुता होय विष, साबुदाणाची पंडुसुता होय विष. हा, साबुदाणा चांगला नाहीये, हा चांगला नाही महाराज, तरी सुद्धा माणसं साबुदाणाशिवाय जमत नाही. याला मात्रा आहे, हे सगळं मात्रेत करायचंय. ज्याला मात्रा नाहीये त्याचं नाव भजन आहे. सगळे बारके, सगळी मोठी मोठी शब्द आहे का, व्यवस्थित आहे का बरं का, लक्षात ठेवा. आता माझं वाक्य आहे का, ज्याला मात्रा नाहीये त्याचं नाव भजन आहे. भोजनाला मात्रा आहे, मात्रेत घेता लक्षात ठेवा. अहो भोजन तर शास्त्र आहे, मला आज सांगता येणार नाही भोजनाचं शास्त्र, कारण आज भोजन नाही, आज भजन जास्त. साबुदाणा मात्रेत आहे. हा बस, आता ऐका, मूर्ति में प्राण की प्रतिष्ठा होती है. ज्या मूर्ती बसवतात ना आपण, मूर्ति में प्राण की प्रतिष्ठा होती है. आता वाक्य पुढचं आहे का, प्राण में भजन की प्रतिष्ठा होती है. काय करायचंय? मूर्तीमध्ये प्राणाची प्रतिष्ठा करायच्या आणि आपला जो प्राण आहे ना, या प्राणात भजनाची प्रतिष्ठा करायची. विठ्ठल विठ्ठल.